आपल्याला ते ट्रायल द्यायला लागते, बरोबर. ट्रायलमध्ये पण आपल्याला काय काय द्यायला लागतं, एक एच म्हणून असतो आणि एक आठ म्हणून असतो आणि एक काय असतो घाट. तर घाटाच्या नावाने. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज गुरुवार आहे तेरा तारीख आणि सकाळी सकाळी निघालो आहे मी ड्रायव्हिंग क्लासच्या, सॉरी ड्रायव्हिंग क्लास झालेला आहे आपला, तर ड्रायव्हिंग लायसन्सच्या ट्रायलला निघालो आहे. समथिंग कासारवाडीच्या इथं आहे आपलं, राईट ना, तर तिकडे चाललो आहे ट्रायल द्यायला. परफेक्ट. जसं तुम्ही आहे ना आता बघितलं, आपण एंट्री केली. एंट्री केल्यानंतर ना ही एक पावती आहे शंभर रुपयाची. ती शंभर रुपयाची पावती दिली, ऑनलाईन का नाही दिले घेतले काय माहिती, देऊ जाणू, पण इथं कॅश रिसिटच लिहिली. सो आपण तिथे एक जस्ट एक माणूस होता, त्याला म्हटलं दादा मला जरा कॅश दे. त्याला ऑनलाईन केले शंभर रुपये. ते शंभर रुपये ट्रॅक फी असते, तर ती ट्रॅक फी घेतली आणि आपलं ट्रायल आता चालू होईल. मागं बघताय मागं, आणि हे हे आपलीच बॅच आहे. सो बघू काय कसं होतंय, let see, बघूयात. आपण आपलीच गाडी घेऊन आलोय, पण काय माहिती आता त्यांनी डायरेक्ट licence दिलं पाहिजे आपल्याला. होय रे? हां नाही आपलं मीच माझी गाडी चालवून आलोय, मला licence डायरेक्ट दिलं पाहिजे.
भेटेल भेटेल.
पण ठीक आहे, असो. हा आपल्यासोबत आहे ठीक आला, ठीक आहे, जाऊ द्या. कुठे गेलं मास्तर काय माहिती, ते जाणू. सगळे आल्याशिवाय होणार नाही आहे. आणि हा आपला फॉर्म, याला पण टू व्हीलरचं licence जोडलेलं आहे, कारण की आता डायरेक्ट येईल त्यामध्ये टू व्हीलर फोर व्हीलर एकत्रच येईल असं बोललं. आणि आपण एक गोष्ट केली होती, ॲड्रेस चेंज केला होता. ॲड्रेस चेंज का केला होता ना ते तुम्हाला नंतर सांगतो. हा पूर्ण आठ काढायचा असतो, लय डेंजर आहे पण ना.
चालेल, आठ.
लोकांच्या मनात लय लोकांच्या मनात लय धाव लय धाकधूक चालू आहे.
लांबून दिसलं तरच बसतो बरं का ते.
यांनी एर्टिगा चालवली, त्यांनी वॅगनर चालवली आणि इथं आपली गाडी आली स्विफ्ट. तर एक जणांच्या डायरेक्ट टायरवर घातली, आठ वरती असताना तिथं डायरेक्ट टायरवर घातली. देऊ ना आपलं काय होईल, पण ठीक आहे, काही लोड नाही आहे, होऊन जाईल विषय, बरोबर आहे.
झालं, संपलं.
हां आधी ॲक्च्युली ना याचं म्हणजे हे जे आहे ना ट्रायलचं, ते मोशीच्या इथं होतं आणि आता हे इकडं शिफ्ट केलं, मोठं केलं पण आता भव्य दिव्य केले त्यांनी ट्रायल सेशन्स.
ओके.
चार पाच ट्रॅक बनवलेले त्यांनी, मस्त बनवलंय. पिंपरी चिंचवड भारी आहे ते. हा आता फायनली ना पूर्ण ट्रायल सेशन झाला आपला. तुम्हाला सांगतो पुढे जाऊन मला आता लागली तहान आणि भूक दोन्ही सोबत लागलेले. सांगतो तुम्हाला काय काय मजा झाली. हा तर मित्रांनो काय सांगू तुम्हाला, तिकडे ना ॲक्च्युली गेल्यानंतर आहे ना आपल्याला सांगितलं तुम्हाला की आपल्याला शंभर रुपयाची फी काढायची असते, ट्रॅक फी, आणि त्यानंतर आपल्याला ते ट्रायल द्यायला लागते, बरोबर. ट्रायलमध्ये पण आपल्याला काय काय द्यायला लागतं, एक एच म्हणून असतो आणि एक आठ म्हणून असतो आणि एक काय असतो घाट. तर घाटाच्या नावाने त्यांनी आपलं चढ करून ठेवला, असा मोठा चढ आहे दोन्ही साईडनं, बरं तीन चार ट्रॅक केलेले आहेत आठ आणि ह्याचे वगैरे. तर आठ काढायचा, आता आठच्या मध्ये ना त्या दोन होल असतात ना तिथे ते टायर ठेवलेले आहेत, त्या टायरवरती फक्त घालायचे नाही, अदरवाईज फेल. आता आमच्यातले पण दोघं जण फेल झाले, कारण की त्यांनी डायरेक्ट टायरवर घातले. टायरवर घातला ना की मागचं चाक जातं ना, मागचं चाक ते पूर्ण मागचं बंपर आहे ना वर काढतं, त्याला त्रास होऊन जातो मग.
तो बेकार आहे, पण तो तसं नाही कर करायला पाहिजे. पण असो आहेत, चांगलं झालंय सगळं. आपलं licence आता येईल लवकरच, माहीत नाही कधी येईल पण लवकरच येईल आशा करतो.
Welcome back, Panky.
मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का? हे बघा, रात्रीचे वाजले साडेतीन, लिटरली ना साडेतीन वाजलेत आणि मी आलो गाडीत झोपायला. का आलोय माहिती आहे का? लाईट नाही आहे आपल्या इथं. आणि आपल्या लाईट का नाही आहे? फक्त आपल्याच कॉलनीतली लाईट नाही आहे. कारण की ना खूप दिवस झालं या आपल्या डी पीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. इथं एकच डी पी आहे, पूर्ण गावात लाईट आहे पण आपल्या कॉलनीतली लाईट नाही आहे. आणि त्या एका डी पीमध्येच आहे ना एवढा प्रॉब्लेम होता ना, काय माहिती लोड आला आहे त्याच्यावर का काय होतं आहे, त्याच्यामुळे ना लय प्रॉब्लेम होतो आहे. पण हा एक सॉल्व केला पाहिजे सगळ्यांनी मिळून. काय माहिती काय लोक काय करतात देव जाणो बाबा, पण तेवढाच एक डी पीतला प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही. लिटरली सांगतो, आतमध्ये झोप येत नव्हती घरामध्ये, मच्छरने परवा इथं आणलाय. नंतर भेटतो तुम्हाला मी, झोप येते त्यामुळे आता गाडीत झोपायला आलोय. मित्रांनो, this is the next morning. <laughs> असो पण आहे ना, हे बघताय, हे म्हणजे मला घरी सोडा. तर पेंटर दादा आहेत ना, त्यांचे मुलं आहेत हे, ते बोलले घरी सोडा, म्हणजे चलो छोड देते. <laughs> मी ॲक्च्युली चाललो पेंट आणायला. <clears throat> म्हणले यांना बघून मग जरा मला लहान लहानपणीची आठवण आली. लहानपणी पण कसं नाही का की गाडीत बसायचं गाडीत बसायचं एखाद्याची गाडी असेल तर बसायची इच्छा होत आहे. तर तसंच एकदम क्यूट लहान है ना. ऐसे टीवी वाला था ना तुम्हारे इधर? हाँ, ये किसने लगाया कलर?
नहीं.
<laughs> ठीक है, चला पेंट आणू शेवटचा. चलो मैं अभी, हाँ चलो, उसको उसको मत खींचो, बस ढकल दो.
हाँ.
बाय. बोलो कुछ तो, हाँ कुछ संदेश देना चाहते हो?
क्या संदेश जाएगा अभी?
हाँ अपने कॉलेज वालों को?
कॉलेज छोड़ दिया ना अभी पूरा.
<laughs> हे ॲक्च्युली ना आपल्या कॉलेजला होते, तर मी फक्त आलाडवाल्यांना म्हणजे सॉरी माझ्या कॉलेजवाल्यांना सांगतोय मी की तुम्हाला जर माहिती असेल हा व्यक्ती तर तुम्ही नक्की सांगा, आणि ओळखला असेलच मे बी. ठीक आहे. भरपूर समोसे खाल्ले, भरपूर म्हणजे गिनतीच नाही. पेपरला इथे समोसा खाऊन जायचे, पेपर झाला की समोसे खायचे, डेली रुटीन तर होतच समोसा खायचं, बरोबर आहे की नाही? <laughs> पण खूप दिवसांनी त्यांनी ओळखलं ॲक्च्युली मला. ते म्हणले त्या कॉलेजला होते का? हा म्हणलं त्याच कॉलेजला होते. <laughs> भारी, मस्त मस्त वाटलं. खूप दिवसांनी समोसा खाल्ले ना, त्यामुळे आठवण आली जरा. हे विचारतात ते सिंगम कुठे आहे सिंगम? आता सिंगम सांगा कुठे आहे तुम्ही? <laughs> पूर्ण कॉलेजला तर जवळपास ओळखतात आणि कॉलेज पण पूर्ण ओळखत होतं त्या टायमाला, आणि आत्ता पण होपसो ओळखतीलच. ते दिसते का तुम्हाला? ते ना भंडारा डोंगराचं काम चालू आहे आणि एवढं क्लीन आहे ना आज वातावरण, तर प्रॉपर भंडारा डोंगर दिसतोय, नाही तर अजिबात दिसत नाही. आणि हे डोंगर पण आहे ना अजिबात दिसत नाही. सो आज दिसत आहेत ते डोंगर. भंडारा डोंगरावरती आहे ना काम खूप मस्त चालू आहे. आपल्या संत तुकाराम महाराजांचं जे तिथं स्थान याला जायचं ना, ते काय म्हणतात त्याला, स्था काय म्हणतात रे त्याला, अं, यार काय म्हणतात त्याला, म्हणजे ते ध्यान, हा हा सॉरी, ध्यान करायला जायचे ना तिथे, तर ते ठिकाण येते आणि तिथं मंदिर बनते. आणि तिथं माझ्या ऐकण्यामध्ये असं आलंय की जिथं आपलं जे म्हणजे अयोध्येमध्ये श्रीरामांचं जे बनलंय ना मंदिर, त्या ह्याच्यापासून ते म्हणजे ते ती जी तिथे जे दगडी वापरले ना ते दगडी तिकडे वापरतात ते, असा विषय आहे. मित्रांनो, आपण जसं आहे ना जसं जसं ग्रो होतो ना, म्हणजे मोठं होतं ना, तसं आपल्याला वेगवेगळे अनुभव येत राहतात. असं जाऊ द्या, मला त्याबद्दल काय बोलायचं नाही आहे. पण अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या मला जस्ट म्हणजे आत्ता नाही आधीच कळलं होतं नीटबद्दल. neet ही जी प्री मेडिकल एक्झाम असते, ज्यांना कोणाला डॉक्टर बनायचं असतं त्यांना ती neet exam द्यावी लागते, बरोबर. तर त्यापैकी त्याचा काहीतरी घोळ झाला म्हणे, समथिंग सातशे वीस मार्क वगैरे काहीतरी पडलेत बऱ्याच जणांना, की जे की टॉप झालेत, सदुसष्ट का अडुसष्ट जण आहेत, तर ते टोटल टॉप झालेले आहेत. आता काय बोलू मी, बहु-, बहुतेक काहीतरी तीन साडेतीन का चार लाख असं काहीतरी लोकं बस नाही, माहीत, माहीत नाही किती लोकं बसलेली, मला एवढं आता आठवत नाही की किती ऐकला आकडा मी, पण तेवढी लोकं बसली आणि त्यातले टॉपर आले आणि त्यातले काहीतरी सहा टॉपर तर एकाच वर्गातले, एकाच क्लासरूममधले होते. आता माहीत नाही, पण खरंच यार हे म्हणजे लिटरली सांगतो, खूप माझ्या जवळचा एक जण आहे, तो neet exam देत होता, म्हणजे जवळचा म्हणजे आपला वैशालीचा भाऊ, लहान भाऊ, त्याने एक्झाम दिली आहे नीटची, त्याने एक्झाम दिली. सो मला माहिती की स्ट्रगल काय असतो आणि त्यांनी केला, त्यांनी त्याच्यासारखे भरपूर जण आपले सामान्य नागरिक असतात त्यांनी पण दिलेली असते एक्झाम. पण अशा एक्झाममध्ये मार्क्स असे पडणं आणि म्हणजे हे तर खूप धक्कादायक आहे. पण डेफिनेटली काही ना काहीतरी करतील आणि सोशल मीडियावरती पण हाईप चालली आहे, सो होऊन जाईल मे बी, काही ना काहीतरी ॲक्शन नक्की उचलतील. जी नॅशनल टेस्ट आहे एन टी ए म्हणून असोसिएशन, तर त्यांच्यावरती आहे. सो हायकोर्टमध्ये वगैरे गेलेलं आहे ते, बट बघूयात काय होतंय काय कसं होतंय. बट खरंच हे आहे ना खूप शेमफुल आहे. जर रा-, जर म्हणजे जर म्हणते जर जर स्कॅम झाला असेल तर खूप धक्कादायक गोष्ट आहे. लिटरली मला तर नाही पटलेलं, पण असो, मला जस्ट तुम्हाला तुमचे शेअर करायचं होतं त्यामुळे मी शेअर केला. ठीक आहे, असो, चल गाडी लावून घेऊ आधी. आता जस्ट पेंट दिला, गाडी लावून घेऊ आधी. एवढी सगळी जी बिलं पडल्यात ना सगळी आहे ना ती पेंटचीच बिल आहे जेवढी पडलेली, ते मला साफ करायची, साफ करून घेतो आणि मग जातो घरात. भूक लागली, जेवून घेतो.